पवना धरण पंच्याण्णव टक्के भरले असून धरणाचे सहा पैकी चार दरवाजे अर्ध्या फुटाने उघडले आहेत. दोन हजार सातशे शेहेचाळीस क्युसेसने पाण्याचा विसर्ग होत आहे. सांडव्यातून तेराशे बावन्न तर हायड्रो पॉवर आउटलेटद्वारे तेराशे चौऱ्याण्णव असा दोन हजार सातशे शेहेचाळीस क्युसेसने पवना नदीत विसर्ग सुरू केला आहे, अशी माहिती पाटबंधारे विभागाचे उपअभियंता एन एस मटकरी यांनी दिली. मावळासह पिंपरी चिंचवडकरांना पवना धरणातून पाणी पुरवठा केला जातो. पवना धरण परिसरात चांगला पाऊस झाल्याने पाणी साठ्यात मागील वर्षाच्या तुलनेत झपाट्याने वाढ झाली. धरण पंच्याण्णव पूर्णांक सत्तावीस टक्के भरले असून यापूर्वी आउटलेटद्वारे तेराशे चौऱ्याण्णव क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आले होते. पावसाचा जोर कायम असल्याने धरणाची पातळी वाढतच आहे. यामुळे पाटबंधारे विभागाने शुक्रवारी साडेबारा वाजता धरणाच्या सांडव्यातून तेराशे बावन्न क्युसेकने विसर्ग सुरू केला. पवना नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून गेल्या वर्षी पवना धरणात साठ टक्के पाणीसाठा होता. त्यानंतर पावसाचा जोर वाढत पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होऊन पाच ऑगस्ट रोजी विसर्ग सुरू करण्यात आला. मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत आठ दिवस अगोदरच सांडव्यातून विसर्ग सुरू करावा लागला आहे. पवना धरण परिसरात एकवीसशे ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून उपयुक्त पाणीसाठा आठ पूर्णांक दहा टीएमसी आहे. यामुळे मावळ आणि पिंपरी चिंचवड शहराचा सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वर्षभरासाठी सुटला आहे.